नमस्कार मित्रांनो, तर मी जयेश चौतकर स्वागत करतो तुमचे Maharashtrachya Kushit या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पुण्यातील स्वारगेट बस स्थानकावर घडलेल्या एका गंभीर आणि दुर्दैवी घटनेविषयी जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, चला आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर 26 फेब्रुवारी 2025 रोजी स्वारगेट बस स्थानकावर एक 26 वर्षीय महिला सातारा येथे जाण्यासाठी निघालेली होती. सकाळी सुमारे 5:30च्या सुमारास ती जात असताना दत्तात्रय नावाच्या एका व्यक्तीने तिला दिदी संबोधले आणि फलटण म्हणजेच बस क्रमांक जी आहे ती वेगळ्या प्लॅटफॉर्मवरती उभी राहणार आहे असे त्याने सांगितले. त्याने तिला एक रिक्त शिवशाही बसमध्ये नेले, जिथे बसमध्ये लाईट नव्हता आणि अंधार होता. बसमध्ये नेल्यानंतर आरोपीने तिच्यावर बलात्कार केला आणि त्यानंतर पोलीस ठाण्यात त्या महिलेने तक्रार केलेली होती. तर मित्रांनो, जो दत्तात्रय गाडे आहे त्याच्यावर पूर्वीपासूनच पुणे आणि अहमदनगर येथील विविध पोलीस ठाण्यांमध्ये चोरी, लुटी आणि इतर गुन्ह्यांची 6 ते 7 प्रकरणे नोंदवली गेलेली आहेत. तो 2021 पासून जामिनावर बाहेर होता. पोलिसांनी त्याच्या अटकेसाठी सुमारे 13 पथके तयार केलेली आहेत आणि त्याच्या शोधासाठी 1 लाख रुपये बक्षीस सुद्धा जाहीर केलेले आहे. तर आपल्याला माहिती आहे की स्वारगेट बस स्थानक हे पुण्यातील अत्यंत व्यस्त स्थानक आहे, जिथे दररोज सुमारे 60,000 प्रवासी ये जा करतात आणि 600 बसांची वाहतूक होती. तथापि या घटनेनंतर स्थानकातील सुरक्षा व्यवस्थेवर गंभीर प्रश्न उपस्थित करण्यात आलेला आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नेत्यांनी दावा केला आहे की स्थानकातील काही जुन्या बसेस या लॉजसारखे वापर करण्यात येत आहे, जिथे विचित्र गोष्टी आणि मद्याच्या बाटल्या सापडत आहेत. या आरोपानंतर स्थानकातील 23 सुरक्षा रक्षकांना निलंबित करण्यात आलेले आहे. तर या घटनेनंतर राज्यातील विरोधी पक्षांनी सरकारवर टीका केलेली आहे. माजी सरन्यायाधीश DY Chandrachud यांनी विधान केले आहे की केवळ कायदे बनवून अशा घटना थांबवता येत नाहीत, कठोर कारवाई करणे सुद्धा तितकेच महत्त्वाचे आहे. पोलीस आणि प्रशासनाने या घटनेची गंभीर दखल घेतलेली आहे आणि आरोपीच्या अटकेसाठी विशेष पथके तयार केलेली आहेत. तसेच स्वारगेट बस स्थानकातील सुरक्षा व्यवस्था सुधारण्यासाठी उपाययोजना केल्या जात आहेत. आपल्या शहरातील महिलांच्या सुरक्षेसाठी आपण सर्वांनी सतर्क राहावे हे सुद्धा तितकेच आवश्यक आहे. सार्वजनिक ठिकाणी कोणतीही संशयास्पद हालचाल दिसल्यास त्वरित पोलिसांना म्हणजेच आपण कळवले पाहिजे. महिलांच्या सुरक्षेसाठी आपण सर्वांनी एकत्र येणे खूप गरजेचे आहे. तर मित्रांनो, आरोपी सापडल्यानंतर आरोपीला कोणती शिक्षा करायला पाहिजे यावर तुमचे मत काय आहे ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जय हिंद, जय महाराष्ट्र आणि धन्यवाद.